जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे करंजी पूल येथे भरलेल्या खासदार केसरीच्या मैदानात. तर मित्रांनो, मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगेन की कोण कोण आले आहेत. तर चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. केसरीमध्ये करंजी पूल येथे भरलेल्या बैलगाडा शर्यतीमध्ये आता सोन्या आलेला आहे बघा. तर खासदार केसरी म्हटलं की मोठ्या मोठ्या बैलगाड्या, छोट्या मोठ्या बैलसुद्धा या शर्यतीमध्ये सहभागी होतात. आता मथुर, हा मथुर आहे मित्रांनो आणि मथुरचा पहिला हा बकासूर बरा असणार आहे, कारण का मथुर हा बिनजोडचा बादशाह म्हणून ओळखला जातो राहुलभाई पाटील यांचा. आणि मथुरला बघण्यासाठी मित्रांनो, इकडे बघा बैलगाडा प्रेमी किती गर्दी करत आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, इकडे चिक्या पण आलेला आहे. आता बकासूरचा पाय असल्यामुळे मथुर बरं, त्याच्यामुळे आम्हाला पहिल्यांदा बकासूर बघायला लागेल. त्याच्यामुळे आम्ही खूप शोधतोय बकासूरला, पण काय बकासूर गावाना. मग नंतर म्हणलं इकडे जाऊन बघावं. मग इकडे दिसली सरपंचची गाडी, बकासूर म्हणजेच सरपंच. तर आता मग म्हणलं तिकडे जाऊन बघावं. मग आमचे दोन पंटर घेऊन रोहित भगत आणि माझा भाऊ रणेश गायकवाड, आम्ही दोघं घेऊन चाललो आम्ही तिकडं. आता ही बकासूर सरपंचची गाडी. त्याच्यानंतर बघतो तर इकडं बकासूर बघा कसं भारी, व्हाईट गोल्ड, लय भारी मित्रांनो बकासूर. आणि बकासूरचा पायर आज मथुरभर असणार आहे, शक्यतो हीच मैदान जिंकेल. आणि अजून टॉपची बैलंसुद्धा आलेले आहेत मित्रांनो, हरण्या बिरण्या, परत लखन पण आहे, आत्ताच पेडगावचा मैदानाचा मानकरी ठरलेला. तर इकडे संग्राम आलेला आहे निरेचा, आदत किंग शंभू.
500 रुपये इनाम आणि सभासद खर्चाला 200 तयार 5 मिनिटाचा फक्त आपल्याला टायमिंग आहे.
गच्च बैलगाडा प्रेमींना भरलेला, कारण का मथुर आणि बकासूरची ही जोडी पहिल्यांदा इतिहासामध्ये पळताना एकत्र दिसणार आहे, त्याच्यामुळे हा क्षण खूप भारी असणार आहे.
जरा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत करावी. गाडी क्रमांक 49 सुटला. सुंदर अशा मैदानाचा गाडी क्रमांक 49 पळतोय आणि 49 मध्ये 8 गाड्या पळतायत. 8 गाड्यांचा हा रणसंग्राम आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कल पणाला आणि लढत झाली. मागे आठला पलटाने 9ला पनवेलकरांची गाडी आहे. गाडी क्रमांक या मैदानातला 50 भेटू आहे. कोण होतो सीमेला पात्र? दोघात लढा. अतिशय सुंदर.
सूरज आणि घरणिकीचा राजा, मी खूप शोधत होतो की घरणिकीचा राजा पण आहे, म्हणून म्हटलं की हा पण खूप टफचा बैल आहे मित्रांनो, काही सांगता येत नाही की जर फायनलला पोहोचला तर बकासूरची पण म्हणजे खतरनाक बैल आहे हा पण. आणि हा लखन आपला पेडगावचं मैदान गाजवलेला बकासूरसोबत. आणि इकडं राहुलभाई आलेले, त्याच्यामुळं इकडं बैलगाडा प्रेमींना बघा किती आनंद झाला आणि फोटो काढायला गर्दी झालेली. आणि सर्वांचा लाडका कॉकटेल बघा, कॉकटेल.